वसे मनाची नाती, आमची माती,
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, आपण फलटण तालुक्यातील निंबोरे या गावी आलेलो आहे. तर हे एक प्रगतशील शेतकरी आहेत आणि स्वतः निंबोरे गावचे सरपंच आहेत. तर त्यांनी ह्या पद्धतीनं मक्याचा प्लॉट आणलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला मक्याचे उत्पादन चांगले घ्यायचे असेल तर हे सरपंच साहेब थोडीशी माहिती सांगतील तुम्हाला की त्यांनी कशा पद्धतीनं केलेलं आहे. तर साहेब, तुमचं नाव सांगा.
लक्ष्मण किसन लांडगे, निंबऱ्याचं.
निंबोरे गाव.
निंबरे गाव.
निंबोरे गाव आहे त्यांचं सर. शेतकरी मित्रांनो, आणि त्यांनी हा असा पुढील प्रमाणे प्लॉट आणलेला आहे. तुम्ही काय मारलेलं आहे याला सर?
ह्याला ह्युमिक ॲसिड आहे का नाही आणि 100 आहे.
100.
ते खालनं सोडलेलं आहे मी.
खालनं सोडले आणि स्प्रेमध्ये?
स्प्रेमध्ये आम्ही हे घेतलेलं आहे.
डेलिकेट.
डेलिकेट घेतलेलं आहे. डेलिकेटच घेतलेलं आहे आपण. म्हणजे जवळजवळ 3 ते 4 फवारणी मी डेलिकेटचेच घेतलेले आहे.
मग मी शेतकरी मित्रांनो तेच सांगत असतो शेतकऱ्यांना की तुम्ही बाकीचे जास्त काही मारण्यापेक्षा डेलिकेट मक्याला मारलं तर चांगला रिझल्ट येतो. तर हे पहा शेतकरी मित्रांनो, यांचा प्लॉट असा पुढील प्रमाणे असा प्लॉट आहे. हे भेंड बिंड खूप जबरदस्त आहे आणि जमीन जर पाहिली शेतकरी मित्रांनो तर ह्या अशा पद्धतीची आहे आणि त्यांचे वेळच्या वेळी नियोजन असते कामाचे चांगले. हे पहा, अशा पद्धतीने प्लॉट आहे, खूप जबरदस्त असा प्लॉट आहे. हे पहा शेतकरी मित्र, त्याची पानाची जर रुंदी पाहिली आपण तर या अशा पद्धतीने आहे. प्लॉट दाखवतो शेतकरी मित्रांनो तुम्हाला. हे पहा. हे पहा, या अशा पद्धतीने खूप जबरदस्त असा अर्धा एकरचा प्लॉट त्यांनी आणलेला आहे अशा जमिनीमध्ये. हे पहा, हे पानाची रुंदी जर पाहिली शेतकरी मित्रांनो, ते पहा अशा पद्धतीने आहे. कोणत्याही प्रकारचा रोग वगैरे नाही त्याला. आणि आता सध्याच्या निसवत आहे हे. याच्यामध्ये एक कणसाचं आता तयार होते हे पहा अशा पद्धतीने. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.